SudhirMungantiwar podium.
Sir, वाघ नखांवरतून एक नवा वाद समोर आलेला आहे. जितेंद्र आव्हाड आरोप करतायत, तुम्ही सभागृहामध्ये वाघ नखं ही महाराजांची नाहीतच असा दावा केलेला आहे. नेमकं काय सत्य आहे?
छत्रपती शिवाजी महाराज हा जगातल्या साऱ्या शिवभक्तांसाठी अभिमानाचा, आस्थेचा, गर्वाचा विषय आहे की या Maharashtra मध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या या Maharashtra च्या भूमीमध्ये राहतो. जेव्हा राज्याभिषेकाचं 350वं वर्ष सुरू झालं तेव्हाही याच सन्माननीय सदस्यांनी असा भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला की हे 350वं वर्ष नाही. 10 लोक बसवून पूर्ण कालावधीमध्ये एकदा नव्हे तर 10दा मोजण्यात येऊन 350वं वर्ष हे 2 जूनला तिथीनुसार आणि 6 जूनला तिथीनुसार 2023ला सुरू झालं. कारण नसताना वाद निर्माण करायचा, कारण नसताना प्रश्न उपस्थित करायचे. जेव्हा सभागृहात मी निवेदन केलं तेव्हा खरं तर कान बंद करता येत नाही, डोळे बंद करता येतात, पण तेव्हा प्रश्न उपस्थित केला नाही आणि गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला. 5 नोव्हेंबर 2022 रोजी जेव्हा प्रस्ताव आला की अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवण्याची मागणी ही 29 जुलै 1953 पासून शिवभक्त करताय आणि दुर्दैवाने मागच्या सरकारनी, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारनी अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण नियमानुकूल करावं असं 5 मे 2008ला ठरवलं. पण हे आमच्या Maharashtra च्या जनतेचं सौभाग्य होतं की नियमानुकूल करण्यासाठी लागणारी कागदपत्र त्या अफजल खानाच्या कबरीचं उदात्तीकरण करणाऱ्या संस्थेनी ते दिलीच नाही आणि 5 वर्षामध्ये ती कागदपत्र न दिल्याने तो प्रस्ताव पूर्णपणे व्यपगत झाला होता आणि त्याचा योग्य उपयोग करत 10 नोव्हेंबरला 2022ला महाशिवप्रताप दिनी अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवण्यात आलं. अनेक शिवभक्तांनी मग दाखले दिले. शिवभक्तांनी सांगितलं की लंडनच्या म्युझियममध्ये असणारे वाघनख, ज्या वाघनखाचा बॉक्स हा 1875 मध्ये केला होता, जो बॉक्स त्याचं चित्रही आपल्याकडे आहे आणि या बॉक्सवर the वाघनख of Shivaji with which he killed the Mughal emperor. इथंच थांबलं नाही, या संदर्भातला जो पत्रव्यवहार हा पंतप्रधान ब्रिटन व या संस्थेसोबत म्हणजे म्युझियम सोबत केला, तिथंही पत्र सुस्पष्ट आहे. मी विधानसभेत असं म्हणालो की काही लोक हा आक्षेप घेतात की इतर ठिकाणीही काही वाघनखं ही प्रदर्शनासाठी ठेवली आहे. मी असं म्हणालो की त्या वाघनखावर कुठेही उल्लेख नाही, फक्त एकमात्र वाघनख आहे ज्याच्याबद्दल वर्तमानपत्रात सुद्धा उल्लेख केले गेले आहे. एक डंडी कुरिअर 5 एप्रिल 1875, पियर्सन्स विकली 1 ऑगस्ट 1896, 1 ऑगस्ट 1896च्या या विक्रीमध्ये उल्लेख केला आहे. 1875 मध्ये सुद्धा जेव्हा तिथं एक्झिबिशन भरलं होतं त्या एक्झिबिशन मध्ये हे वाघनख प्रदर्शनासाठी ठेवले होते, जे आत्ता व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम मध्ये आहे, तेच वाघनख तेव्हा ठेवण्यात आले होते आणि त्याच्याबद्दल वर्तमानपत्रात सुद्धा बातम्या छापून आल्या होत्या. 1971 मध्ये एका वर्तमानपत्राने आपल्या संपादकीयमध्ये सुद्धा याच व्हिक्टोरिया आणि अल्बर्टच्या संदर्भामध्ये 1971च्या वर्तमानपत्रात सुद्धा याबद्दलची माहिती दिलेली आहे. जगातल्या कोणत्याही इतिहासकारांनी एक अपवाद सोडला तर या वाघनखाच्या बद्दल कोणताही आक्षेप घेतलेला नाही. एक फक्त त्यांनी या संदर्भात भ्रामक अशा गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न केला. या भ्रामक गोष्टीमध्ये पहिली गोष्ट भ्रामक काय आहे, तर म्हणाले हे वाघनख हे भाड्याने आणले. खरं तर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान आहे. 1 रुपयाचंही भाडं न देता वाघनख हे पूर्णपणे मोफत आणले. पहिल्यांदा 1 वर्षासाठी देण्यात येणार होते, आता ते 3 वर्षासाठी प्रदर्शनासाठी ठेवण्याची अनुमती दिली आहे. लाखो करोडो शिवभक्तांना दर्शन घेता येईल. सातारा येथे येणाऱ्या 19 तारखेला छत्रपतीच्या सर्व वंशजांच्या समक्ष या वाघनखाचा दर्शनाचा शुभारंभ या 19 तारखेला होतो आहे. यामध्ये छत्रपतींच्या शूर सेनापतीचे वंशजही उपस्थित राहणार आहे. छत्रपती उदयनराजे भोसले असतील, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले असतील, हे इथं या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. ज्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये गैरसमज पसरवण्यात आला त्याचा दुसरा मुद्दा म्हणजे भाड्याने तर आणलेच नाही, दुसरा मुद्दा की वाघनखे आणण्यासाठी 30 कोटी रुपयाचा खर्च झाला. हा आकडा कोणत्या सुपीक मेंदूतून हा नापीक आयडिया निघाली, नापीक आकडा निघाला मला माहित नाही. यासाठी एकूण 14 लक्ष फक्त खर्च झालेला आहे.
हा आणण्यासाठी 30 कोटी खर्च झाला असा भ्रम निर्माण करणे हा मात्र आपल्याला हा या संदर्भामध्ये जनतेने गंभीर नोंद घेण्याची आवश्यकता आहे. तिसरा मुद्दा, या संदर्भात ज्या इतिहासकारांनी प्रश्न केला त्यांनी स्वतःच्या पुस्तकामध्ये या वाघनखाला Maharashtra सरकारने आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे हे एक वाक्य आहे. म्हणजे या संदर्भात स्वतःच्या पुस्तकात त्यांनी वाघनखाच्या बाबतीमध्ये म्हटलेलं आहे. हा राज्याभिषेक एक वर्ष अगोदर केला असं म्हटलं, खरं तर हा राज्याभिषेक एक वर्ष अगोदर नाही, 350वा राज्याभिषेक हा 2 जून व 6 जून तिथी व तारखेनुसार व आत्ताही हे वर्षभर विविध कार्यक्रम केले आणि या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून वर्षभर जे कार्यक्रम केले हे 350व राज्याभिषेकाचं वर्ष हे शासनाच्या वतीने साजरं केलेलं आहे. पुढचा मुद्दा उपस्थित होतो, एका नेत्यांनी असा प्रश्न केला की 10 दिवस मी तिथं होतो, मी 2च दिवस होतो, 2ला गेलो, 2 ऑक्टोबरला महात्मा गांधींची जयंती असताना मी व सर्वोच्च न्यायालयातले न्यायमूर्ती चंद्रचूडजी सुद्धा त्या महात्मा गांधींना अभिवादन, नमन, वंदन करण्याच्या कार्यक्रमात होते. आणि 3 आणि 4 ऑक्टोबर 2च दिवस मी होतो, 5 ऑक्टोबरला तिथून निघालो. पण मला एक लक्षात आलं नाही की संवेदनशील नेत्याकडून काही नेत्यांचा प्रवास इतक्या कमी वयात सराईत नेत्यांचा मार्गाने का होतोय. आणि पुढे इतके कार्यक्रम जेव्हा केले, वाघनखाची घोषणा ही साधारणतः मागच्या 2022 मध्ये जेव्हा शेकडो शिवभक्तांनी मागणी केली, निवेदन दिले की या म्युझियममध्ये हे जे वाघनखं आहेत हे आणले पाहिजे, त्यानंतरचा हा पत्रव्यवहार अतिशय सुस्पष्टपणे केला गेला आहे. पण या संदर्भात तेव्हा आक्षेप न घेता आता काहीतरी शब्दच्छल करायचा, विधानसभेत अतिशय स्पष्ट शब्दात मी सांगितलं की इतर कोणतेही वाघनख कुठेही कोणत्याही म्युझियममध्ये असतील तिथं कुठेही अशा पद्धतीचा स्पष्ट उल्लेख केलेला नाही, कोणत्याही 18व्या शतकातल्या वर्तमानपत्रामध्ये बातमी आली नाही. फक्त जे वाघनख आपण आणतोय त्याचाच हा बॉक्स आहे 1875 मधला, ज्यामध्ये the Wagh Nakh of Shivaji with which he killed the Mughal emperor असं जे म्हटलं आहे ती एकच डब्बी आणि एकच वाघनख आहे. म्हणून याच्यावर इतक्या संवेदनशील विषयामध्ये कारण नसताना वाद घालून या Maharashtra च्या भूमीचा अवमान करण्याचा प्रयत्न कोणीही करू नये. जर एखाद्याकडे काही दुसरे पुरावे असतील तर ते पुरावे किंवा त्यांच्याकडे जास्तीची माहिती असेल तर विभाग त्यांची माहिती तपासून निश्चितपणे घेईल.
जितेंद्र आव्हाड असतील किंवा हे इतिहासकार असतील, IndrajeetSawant आहेत का म्हणून असा एकंदरीत हा वाद निर्माण करतात तुम्हाला वाटतं?
आणखी IndrajeetSawant जे आहेत
नाही, हे मला माहित नाही. हजारो इतिहासकार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक संशोधन करणारे हजारो आहेत, मग त्याच्यापैकी कोणीच का केला नाही? आणि ज्यांनी हा वाद निर्माण केला ते जर इतिहासकार आहे तर त्यांनी सरकारसोबत, मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन त्यांच्याकडे असणारे दाखले देण्याची आवश्यकता होती. पण त्यांनी दाखले न देता फक्त वाद निर्माण करायचा. 30 कोटी रुपये खर्च होतोय, मी सांगितलं 14,08,000 रुपये फक्त खर्च झाला. कधी म्हणायचं भाड्याने आणले जात आहे. याच्यामध्ये निश्चितपणे काहीतरी अभ्यास न करता राजकारण करणे एवढाच भाग दिसतोय.
ते म्हणतायत की
एक यांना बोलूया.
नखं आणली जातात.